नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम नांदेडमध्ये राबवण्यात येणार आहे. यामध्ये हबप समाधान महाराज शर्मा यांचे कीर्तन व रक्तदान शिबिर, नेत्रदान तपासणी शिबिर आणि पशु आणि शिशु बालगृहात अन्नदान वाटप करण्याचा विविध कार्यक्रम ठेवण्यात आले आहे. आमदार बालाजी कल्याणकर यांचा वाढदिवस यंदा मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. त्यानिमित्ताने आज नांदेडमध्ये पत्रकार परिषद घेण्यात आली. आमदार बालाजी कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. त्यानिमित्ताने पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख गंगाधर बडुरे, जिल्हाप्रमुख आनंदराव बोंढारकर, सहसंपर्क प्रमुख दर्शन सिंग सिंधू, ओबीसी जिल्हाप्रमुख मंगेश कदम, उपजिल्हाप्रमुख सचिन किसवे, तालुका प्रमुख संतोष राठोड, शहर प्रमुख संतोष मादनवाड, वनमाला राठोड यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
माननीय आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त एकतीस तारखेला शर्मा महाराज यांचं भव्य असं कीर्तन कार्यक्रम आहे आणि वाढदिवसानिमित्ताने विविध उपक्रम जे काही समाज उपयोगी कार्यक्रम आहेत अशा कार्यक्रमाचं आयोजन नांदेड जिल्ह्यामध्येच नसून पूर्ण परिसरामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. नांदेड उत्तर मतदारसंघ हा त्यांचा मतदारसंघ, बालाजीराव कल्याणकर यांचा मतदारसंघ असल्यामुळं या ठिकाणी तर जास्तीत जास्त कार्यक्रम या ठिकाणी राबवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये केलेला आहे. परंतु जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्व आमचे जे काही पदाधिकारी आहेत त्या सर्व पदाधिकाऱ्यांना आम्ही सूचना केलेल्या आहेत की आमदार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जे काही समाज उपयोगी कार्यक्रम या ठिकाणी राबवले जावेत या पद्धतीच्या सूचना आम्ही आमच्या पद्धतीने पूर्ण पदाधिकाऱ्यांना केलेल्या आहेत. जिल्ह्यामध्ये त्यांच्या वाढदिवसानिमित्त भरगच्च असे कार्यक्रम होणार आहेत. त्याच्यामध्ये सुमन बालघर आहे, त्या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम आहे. आत्ताच आमच्या दर्शन सिंग सिद्धू यांनी सांगितलं जे काही हे आहे शिवालय हां त्यांच्या माध्यमातून सुद्धा जे काही हँडिकॅप लाभार्थी आहेत त्यांना सायकल वाटप आहे किंवा विविध चष्म्याचं वाटप आहे, रोगनिदान शिबिर आहे, असे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी.
शेतकऱ्यांना बी बियाणे शेतकऱ्यांना बी बियाणे.
आणि शेतकऱ्यांना सुद्धा नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांना खताची बॅग आणि एक बी बियाण्याची बॅग, म्हणजे त्याच्यामध्ये तूर असेल किंवा मूग असेल अशी एक बॅग, अशा पद्धतीचं शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी बी बियाण्याचं वाटप करण्याचं या ठिकाणी वाढदिवसानिमित्त आम्ही ठरवलेलं आहे.
नांदेड उत्तर लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम म्हणजे समाधान महाराज शर्मा यांचे भव्य कीर्तन एकतीस तारखेला आहे. भक्ती स्थळ लॉ भक्ती लॉन्सला काय आहे कार्यक्रम आहे संध्याकाळी आठ ते साडेदहापर्यंत. त्यानंतर दिवसभर जे रक्तदान शिबिर आहे आणि नेत्र शिबिर आहे, महाआरती आहे. पुन्हा ग्रामीण भागामध्ये प्रत्येक महादेव मंदिर असो या मारुती मंदिर असो, कार्यकर्ते महाआरती करणार आहेत सकाळी सकाळी. आणि बाकी इतर जे सो रोप याचे झा झाडे लावणे हे असे काही कार्यक्रम उपक्रम चालू आहे.
नांदेड उत्तर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे जिल्हा प्रमुख गंगाधर बडोरे साहेबांनी शर्मा महाराजांचा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याप्रमाणे सुमन बालगृह असो की विविध सामा समाज उपयोगी कार्यक्रम त्या दिवशी भरगच्च कार्यक्रम होणार आहेत. तरोड्यामध्ये मोफत नेत्र तपासणी, मोफत चष्मे वाटप आणि मोफत शस्त्रक्रिया शिबिर पण त्या दिवशी ठेवलेलं आहे. तरी मी आणि बी बियाणे उत्तर मतदारसंघातील शेतकरी बांधवांना पण मोफत वाटप करणार आहेत वाढदिवसाच्या निमित्त. अपंगांना सायकली वाटप करणार आहेत. म्हणजे असे समाज उपयोगी अनेक कार्यक्रम आमदार बालाजी भाऊ कल्याणकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेले आहेत. तरी मी नांदेडवासियांना व उत्तर मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींना विनंती करतो, जास्तीत जास्त संख्येने त्या दिवशी येऊन आपला कीर्तनाचा कार्यक्रम असो की नेत्र तपासणीचा, चष्मे वाटपाचा कार्यक्रम असो की इतर कोणते कार्यक्रम असो, त्यांनी त्याचा लाभ घ्यावा. मी आपल्या सर्वांना विनंती करतो सर्व बांधवांना.